36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मूर्तिजापूर येथे आमदार हरीश पिंपळे यांनी अभिवादन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. त्याचबरोबर मूर्तिजापूर तालुक्यातील संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त स्टेशन विभाग मूर्तिजापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. तसेच इतर अनेक ठिकाणी जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, जयस्तंभ चौक, जुनी वस्ती, तुकाराम चौक, बायपास, संपूर्ण मूर्तिजापूर शहरामध्ये ही बाईक रॅली काढण्यात आली आहे. पुतळा समितीच्या वतीनं भैयासाहेब तायडे आणि बाळासाहेब खांडेकर यांनी आमदार पिंपळे यांचं स्वागत केलंय. भीम जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन भैयासाहेब तायडे, विलास वानखडे, रवी मार्तंड, गजानन चव्हाण, मनीषा तायडे यांनी कार्यक्रम पार पाडलाय. सर्व पक्षीय नेते मंडळींनी शहर ठाणेदार जाधव साहेब भेट देऊन रक्तदान करणाऱ्यांचं स्वागत करण्यात आलंय. आयोजन करण्यात आलं होतं. स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आमदार हरीश पिंपळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भीमसैनिक आणि इतर अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.